Hi hello family, me Pooja, Pooja lifestyle and working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची अशी नवीन सुरुवात झालेली आहे आणि नवीन सुरुवात हे तुम्हाला फर्स्ट टाईम माझ्या व्हिडिओमध्ये शंभूचं दर्शन घेऊन होणार आहे. आणि हो फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी आणि राज नेहमी आनंदी असतो आणि तुम्हा सर्वांना सुद्धा आनंदी राहायला सांगत असतो.
Thank you मन शिवशरणार्थ शरणार्थ शरणार्थ. Birthday का तुझा? Thank you म्हणायचं.
तर फॅमिली, हा आहे राजच्या व्हिडिओचा तिसरा ब्लॉग म्हणजेच लास्टचा. तर खूप मोठा हा व्हिडिओ झालेला होता आणि एकाच व्हिडिओमध्ये आपण खूप काही केलेलं होतं. एकाच दिवशी म्हटलं तुम्हाला एक व्हिडिओचे पार्ट करून दाखवावेत, त्यामुळे मी पार्ट थ्री केलेले होते. तर हा आहे शेवटचा पार्ट. तर आजच्या बड्डेनिमित्त आपण इथे केळी वाटप ठेवलेलं होतं.
काकूला दे.
हे खरं असतं इथं. आशीर्वाद द्यायलाच का विश करायला?
विश केलं की.
मध्ये उद्या.
तो कोण ठेवायचं काय?
त्यांना घरी द्यायचं नाही का?
काय म्हणायलाच देतोस? प्रसादही म्हणायलास ना?
हा.
उघडा द्यायचं असते बरं.
हो.
तिकडे दे दुकानामध्ये. उजव्या हाताने दे.
हम्म, बघ जा, बघायचंय. कोणती आवडली?
खेळचे.
नाही बघू, थांब.
दुसरा पण बघितले.
खेळचे. खेळचे. खेळचे.
हम्म?
खेळचे.
आणि घरचे काय करणार आहेस?
खेळचे नको.
एकशे.
तर नंतर घरी आली आणि घरी आल्यानंतर थोड्या वेळ बसली आणि त्यानंतर म्हटलं काही स्वयंपाकाची वगैरे तयारी करावी, कारण मॉर्निंगला पूजा वगैरे होती त्यामुळे काही स्वयंपाक वगैरे केलेला नव्हता. नाश्ता वगैरे बनवला होता पण ते पण मी नाश्ता काही केलेला नव्हता. मला मंदिरमध्येही जायचं होतं आणि अशी माझी इच्छा होत नव्हती जेवण वगैरे करायची, त्यामुळे आल्यानंतर स्वयंपाक करायला घेतला.
मम्मा मी इकडं काय करायला बघा,
काय बघायचं तुझ्याकडे?
खेळायला बघा.
बघ इकडे मी कशाचं साहित्य काढून ठेवलेलं आहे आणि तुझं काय आगाऊ काम चालू आहे. दररोज तर सतवतच असतो राज मला आणि आजही बघा किती सतवत आहे ते. कुठलंही काम मला टाईमवर किंवा व्यवस्थित करायला नाही जमत. जेव्हा राज घरी असतो तेव्हा याचीच काहीतरी धिंगामस्ती चालू असते आणि एक मी काम करायला जाते आणि एक दुसरंच काहीतरी करून ठेवत असतो राज. खूप आगाव आहे ना राज?
नाही.
नाही आहे? Good boy.
हम्म.
ओके.
आज माझंच मला माझ्यावर प्रेम येत होतं, म्हणजेच आज माझंच मला माझं कौतुक वाटत होतं. ते कशासाठी आणि काय ते मलाही काही कळत नव्हतं. थोडीशी सॅड पण होती, थोडीशी हॅप्पी पण होती, पण दाखवता मला पूर्ण सॅडनेस पण येत नव्हता आणि दाखवता मला पूर्ण हॅपीनेस पण येत नव्हता. पण जे काही आहे ना, जे काही होतं ते आपल्याला प्रत्येक गोष्ट कोणासोबत शेअर करता येत नाही, म्हणजेच दाखवता येत नाही. ते आपल्याला आपल्या मनामध्येच ठेवावी लागते आणि ते मनामध्ये ठेवून आपण जे स्ट्रॉंगनेस दाखवतो आणि जे आपल्या लाईफमध्ये जगतोय ना, तेच खरी लाईफ असते. म्हणजे कितीही दुःख असेल तरी तर ते दुःख किंवा सॅडनेस जर असेल ना, किंवा मनात जर काही चालू असेल गोष्टी, तर ते लपवावंच लागतं. दुसरं कोणासाठी नाही तर नाही तर एक बाळासाठी हे आहे इतकं तरी एक आई करू शकते आणि मी तर माझ्या बाळासाठी काही करू शकते. त्याच्यासाठी दुःखही लपवू शकते, तर त्याच्यासाठी कोणाला दुःखीसुद्धा करू शकते. तर दिवस बघता बघता संध्याकाळ व्हायला आली आणि संध्याकाळ होता होता रात्र व्हायला आली. काय माहिती काय झालं होतं मला. काही दिवस माझी तब्येत पण ठीक नव्हती आणि खूप काही गोष्टींचं टेन्शन पण आलेलं होतं. पण मला वाटलं होतं माझ्या बाळाच्या बड्डे दिवशी मी नॉर्मल राहू शकेल आणि सगळं काही ठीक होईल. थोडंसं नॉर्मल पण वाटत होतं, त्यामुळे म्हटलं दुसऱ्या काही गोष्टी केल्यापेक्षा आपण पूजा वगैरे करावी आणि मंदिरात जाऊन यावं, त्यानंतर तरी सगळं काही ठीक वाटेल आणि त्यानंतर तरी माझा नॉर्मल डे जाईल. पण असं काहीच होत नव्हतं. आज तरी होता त्याचा बड्डे, पण आणखीन मी केक ऑर्डर पण केलेला नव्हता आणि मी स्वतः होममेड केकची ऑर्डर घेते आणि केक पण बनवते. पण त्या दिवशी ना त्याचा बड्डे असताना प्रत्येक वर्षी मी खूप असं एक्सायटेड असते की असा केक वगैरे करायचा आहे, असा करायचा आहे. पण त्या त्या दिवशी संध्याकाळ होत होती तरी मला एक्सायटेडपणा काहीच वाटत नव्हता. तर फॅमिली, या सगळ्या काही गोष्टी असू द्यात आजच्यासाठी बाजूला. हळूहळू या गोष्टी तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला माझी लाईफस्टाईल सांगणारच आहे, ते असू द्यात आज बाजूला. तर माझ्या बाळाला आज खूप जणांनी आशीर्वाद वगैरे दिले. तर घरी आल्यानंतर माझं बाळ गेलं मंदिरमध्ये वगैरे, ते कशासाठी माहिती का, एकतरी देवाचे आशीर्वाद वगैरे घेण्यासाठी. आणि मेन म्हणजे आम्ही जे केळी वगैरे वाटप केलेली होती ना, तर खूप सारी केळी ती ना कॅरेटमध्ये घरी उर उरून पण आणलेली होती. म्हणजे सर्वांना दिलं होतं तिथे मंदिरमध्ये गेलो तेव्हा आतमध्ये जे प्रवेश करतात, बाहेर जे प्रवेश करतात किंवा मंदिरच्या परिसरामध्ये वगैरे जे आहेत ना, तिथे आम्ही महादेव मंदिरच्या तिथे सर्वांना वाटप केली. पण इथे पण खूप सारी केळी वाटप झालेली होती. तिथे एक एक दोन परत दोन दोन असं सगळं केलं तरी खूप सारी उरलेली होती. मग नंतर संध्याकाळचा टायमिंग होता, मी जेव्हा स्वयंपाकाची आणि केकची तयारी वगैरे करत होती ना, तेव्हा राजला म्हटलं तू हे सगळी केळी जाऊन जवळपासच्या मंदिरमध्ये देऊन ये. तर राज तिथे केळी देऊन आलेला आणि तो येताच घरी माझा इकडे केक वगैरे रेडी झाला. आणि त्यानंतर इथे थोडंफार डेकोरेशन वगैरे आम्ही करत होतो. तर असा हा केक बनवलेला आहे, चॉकलेटचा केक आहे, पण थोडंसं ना येलो शेडमध्ये त्याला डिझाईन केलेलं आहे मी.
संध्याकाळची तर वेळ होत होती, मला पूर्ण स्वयंपाकाची पण तयारी आणि केकची पण तयारी करायची होती. त्यामुळे मी इकडे बेस बनवून घेतला आणि बेस थंड होतोय तोपर्यंत क्रीम वगैरे हे सगळं काढून घेतलं आणि पीठ वगैरे मळून पुढील स्वयंपाकाची पण तयारी करून घेतली. तर केक बनवून मी इकडे फ्रीझरला ठेवलेला आहे आणि आता इकडे करते मी स्वयंपाकाची तयारी. तर तुम्ही म्हणत असाल राजला ड्रेस वगैरे घेतला का, तर संध्याकाळची हो वेळ होत आली, मी म्हटलं तसं माझा मूड ठीक नाही आहे. तर मेन म्हणजे मनस्थिती ठीक असेल, मूड ठीक असेल तर सगळे काही कामं आपण वेळेवर करू शकतो आणि वेळेवर होत असतात. तर हे संध्याकाळची वेळ होती, स्वयंपाकाची तयारी चालू होती आणि राजला ड्रेस वगैरे असं काहीच घेतलेलं नव्हतं आणि माझ्या मनातही नव्हतं की आज राजला ड्रेस वगैरे घ्यावा, कारण राजलाही बोललेली मी ड्रेस वगैरे तुला काहीच घ्यायचं नाही आहे. तर तो बोलला मम्मा मला ड्रेस घ्यायचं. आता तर सहा ते सातच्या नंतरचा टायमिंग पण होत आलेला, पण आताही ड्रेस घेतलेला नव्हतं. तर त्यानंतर त्याला गेलेले ते सगळे ड्रेस आणायला आणि मी इथे करत होती स्वयंपाकाची तयारी. तर राजला तर अगोदर बोलला मी तुला ड्रेस वगैरे घ्यायचा नाही आहे, पण त्यानंतर तो बोलला घ्यायचं म्हणून खूप सारा हट्ट वगैरे करत होता. तर त्यानंतर मी त्याला म्हटलं तू जा त्यांच्यासोबत, कारण मी तर येणार नाही आहे, मला स्वयंपाक पण करायचा होता. आणि यावेळेस काही असं मला वाटत नव्हतं ड्रेस वगैरे घ्यावा, त्याचा बड्डे तसा सेलिब्रेशन करावा, पण त्यासाठी त्या सगळ्यांना पाठवलं मी ते ड्रेस घ्यायला आणि मी इथे करते स्वयंपाकाची तयारी. तर मंदिरमध्ये दर्शन वगैरे झाल्यानंतर काही वेळ आम्ही मंदिरच्या बाजूला थांबलेलो होतो आणि तिथे होतं सायकलचं शॉप. तर खूप दिवस झालं राजचं चाललेलं मम्मा मला या बड्डेला ना सायकल वगैरे घ्यायची, पण त्याला खूप अगोदर मी समजवलेलं होतं की तुझ्याकडे एक ऑलरेडी सायकल आहे, कारण राजचा फर्स्ट बड्डे होता ना तर त्याला ना गिफ्टमध्ये सायकल आलेली होती आणि आता त्याचा सिक्स सेवन बड्डे होता तरी त्याला सायकल वगैरे काहीच घेतलेली नव्हती. मी मी म्हटलं तू आता गुड बॉय आहेस, स्कूलमध्ये वगैरे जातो तर तुला सायकल वगैरे काही घ्यायचं नव्हतं नसतं, तर तरी तो बोलत होता सायकल वगैरे घ्यायचं, पण त्याची मूड ना तिथे मी ऑफ केलं, त्याच्यामुळे तो खूप सॅड झाला आणि तो आज रडलेला पण होता, कारण त्याला कोणीतरी बोललं होतं तुला बड्डेला सायकल वगैरे घ्यायचं, पण त्याला मी नंतर समजवलं की आपण नंतरच्या बड्डेला वगैरे घेऊ, पण काही कारणात तो रडला, त्याच्यामुळे मला खरंच खूप सॅड वाटलं. तर आपण मुलांना काही घेऊन देत नाही ना, मला त्याचं काही वाटत नाही, पण त्याला खोटी आशा दाखवत असतो ना, त्याच्यामुळे मला खूप वाईट वाटत असतं, म्हणजेच खूप सॅड वाटत असतं. तर आपण काही घेऊ शकत नसेल ना तर आपण डायरेक्टली बोललं पाहिजे. आणि एखाद्याला जर बड्डेला असं म्हणजे हे केलं असेल, इन्व्हाइट केलं असेल एखादी लहान मुलांनी वगैरे, तर हो वगैरे पण आपण नाही म्हणायला पाहिजे. जर आपल्याला खरं शक्य नसेल ते जाणं तर खोट्या आशा पण नाही दाखवल्या पाहिजे.
तिकडे बघ की. तोच राहिले.
चला जाऊ आपण आता.
इकडे दाखव ना बाळ.
जाऊ आपण आता.
तर आपण म्हणतो ना वेळच खूप काही शिकवून जाते, तर यावेळेसची जी वेळ होती ना मला खूप काही शिकवलेली होती. म्हणतात ना वेळेशिवाय धडा भेटत नाही, तर प्रत्येक वेळेमध्ये आपण वेगवेगळे धडे शिकत असतो. तर या वेळेमध्ये खूप मोठा धडा शिकलेला होता मी.
मा माझ्याकडे बुक बर्थडे माझा आज.
बोला, तुमचा बर्थडे आहे, मी काय करते, केक चारते.
हम्म हम्म
बोल, काय लावलं राज तोंडाला? मिशा काढल्या?
हा हा
जोकर झाला तू? Happy birthday joker.
काय कर काय कर
आ thank you.
काय कर
Good boy नाही या राज. बघा कसं वेड्यासारखं करायला. फोटो पण नीट काढू दिला नाही, नीट बर्थडे पण करू दिला नाही. नेक्स्ट टाइम ना आणायचंय नेक्स्ट टाइम याच्या बर्थडेला.
पुढे तुम्हाला.
ओके.
बोला,
माझ्याकडे बघ.
काय बघायचं तुमच्याकडे? खूप छान दिसायला तुम्ही.
हम्म
काय बर्थडे होता तुमचा?
हा.
तर तिथे ना खूप सारा धिंगाणा होता, म्हणजे टी व्ही वगैरे लावलेली होती, तोही आवाज त्याच्यामध्ये होता. तर आता आम्ही करतो इथे वाई सुहर आणि त्यामध्ये करतोय राज माझी हेल्प.
मम्मा
बोला.
छातच चाललो का मी?
हो
माझा बर्थडे होता.
हो, छान दिसायला तुम्ही. बर्थडे पण होता तुमचा, बर्थडे बॉय खूप मस्त दिसत आहे. तर व्हिडिओ जो आहे ना मागचा पुढं पुढचा मागं झालेला आहे. तर इथे मी राजचं करत होती ऑक्शन. तर बघा राजचा बर्थडे जो होता त्याच्यासाठी असा ड्रेस घेतलेला होता. तर इथे राज मस्त रेडी झालेला आणि मस्त अशी स्टाईल देत होता, म्हणजेच लुकमध्ये फोटोज वगैरे करायला सांगत होता. आणि राज बोलत होता, मम्मा मला हा ड्रेस कसा दिसतोय पूर्ण व्यवस्थित व्हिडिओज घे आणि सगळ्यांना सांग माझा बर्थडेचा जो ड्रेस आहे ना तो कसा आहे, कारण तो राजने चॉईस करून आणलेला होता, कारण मी तर गेलेली नव्हती.
तुझा बर्थडे नाही करायचा आता, दुसऱ्याच बाळाचा करायचंय. गुड बॉय नाहीस तू.
तर हा ड्रेस कसा वाटतो ते सांगा बरं का. तर अशा पद्धतीनं छान असं मी इथे बड्डेची तयारी केलेली आणि मस्त असा बड्डे झालेला. तर ऑक्शनची वगैरे तयारी कशी केली होती हे पण इथे बघा, मी ताट वगैरे सगळे रेडी करून घेतलेलं. ऑक्शनसाठी हळदी कुंकू काहीतरी गोड पदार्थ घेऊ शकता तुम्ही, त्यासाठी दोन आरती आणि जे काय आपल्याकडे सोन्याची वस्तू आहे ना एक छोट्याशा चंबूमध्ये किंवा वाटीमध्ये पाणी टाकून ते ऑक्शन करण्यासाठी घ्यायचं असतं. तर ऑक्शनसाठी हे सगळं साहित्य लागत असतं. तर अशा पद्धतीने सिंपल असं डेकोरेशन खूप कमी वेळामध्ये असं हे केलेलं होतं. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि राजचा जो बड्डेचा तयारीचा व्हिडिओ आहे ना, हा जो तीन पार्ट आपण टाकलेले आहेत ते सगळे व्हिडिओज कसे वाटले ते खाली प्रत्येक व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा. तर आजच्या बड्डेला आपण कुठला केक केलेला होता याचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल, त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा आणि भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.